5 जानेवारी 2023 रोजी Morshi पोलीस स्टेशनच्या हद्दीत मायवाडी नजीक असलेल्या माळू नदीच्या पात्रात कुजलेला मृतदेह आढळून आला. Morshi पोलिसांनी सदर मृतक हा मध्य प्रदेशातील एडापूर तालुक्यातील मुलताई, जिल्हा बैतूल या ठिकाणचा असल्याचा तपासाअंती निष्पन्न झाले आहे. मृतकाचे नाव समीर उईके असून मृतक युवकाचा केलबिरा येथील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते असे सुद्धा तपासात निष्पन्न झाले होते. याच मुलीचे Morshi नजीक असलेल्या अंबाडा येथील रोशन टाकरखेडे नामक युवकाशी प्रेमसंबंध असल्याने प्रेम प्रकरणातून समीर उईके याचा खून करण्यात आला होता. खून करून सदर मृतदेह मायवाडी येथील माळू नदीच्या पात्रात फेकून दिला होता. तब्बल 6 महिन्यानंतर Morshi पोलिसांनी खरे आरोप शोधून गजाआड केले असून सदर आरोपीला Morshi येथील न्यायालयात हजर केले असता 9 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे.
सदर 302 प्रकरणामध्ये नमूद आरोपी नामे रोशन टाकरखेडे याला काल रोजी दिनांक 6/6/2023 रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आणि या प्रकरणामध्ये माननीय न्यायालयाने जवळपास 9 तारखेपर्यंतचा त्याचा PCR मंजूर केलेला आहे आणि त्या PCR दरम्यान आमचा त्याला चौकशी वगैरे करून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.